असताना कुठलीही दिरंगाई होणार नाही आणि शक्य असल्यास जर का कायद्याच्या नुसार कारवाई करत असताना शक्य लक्ष्यवेधी क्रमांक पाच श्री चंद्रकांत पाटील लक्षवेधी क्रमांक पाच श्री लक्ष चंद्रकांत क्रमांक पाच लक्षवेधी क्रमांक पाच वितरित केल्याप्रमाणे अध्यक्ष महोदय माझ्या जळगाव जिल्ह्यामध्ये मधल्या काळामध्ये तेवीस जानेवारी दोन हजार पंचवीसला एक अंमली पदार्थाच्या संदर्भामध्ये शहर शाखेने शहराच्या पुरुषेने रेड केली तिथे एक सरपराज भिस्ती नावाच्या जाकर, ग्रस्तच्या ग्रामधे त्रेपन्न ग्रॅम त्यांनी एम डी ड्रग्ज एम डी ड्रग्जची त्यांनी तिथे कारवाई केली आणि त्यामध्ये काही आरोपी त्यांनी अटक केले त्याच्यामध्ये आरोपी असलेल्या आरोपी आपण जर बघितलं तर सर्पराज भिस्तीच्या घरी त्यांनी कारवाई केली तो एक आरोपी दुसरा अन्सार याकूब आणि वासिन असे चार आरोपी अटक केले पण खऱ्या अर्थान त्या गुन्ह्यातला ज्या प्रमुख आरोपी होता तो मेन डीलर आहे तो अब्रार शेख आजपर्यंत फरार आहे तुम्ही जर पाहिलं या घटनेमध्ये सरकारच्या वतीनं दिलेलं उत्तर जर बघितलं तर सरकारच्या वतीने उत्तर देताना एल सी बी शाखेचे कागदपत्र त्यांनी ठेवलेले कोटे नावानी हे या अब्रार शेखच्या कंटिन्यू कॉन्टॅक्ट मध्ये होते खऱ्या अर्थाने अध्यक्ष महोदय ज्या गावामध्ये ज्या तालुक्यामध्ये ज्या जिल्ह्यामध्ये एम डी सारख्या ट्रकच्या संदर्भामध्ये पोलीस त्याच्यामध्ये सहभागी सहभागी असता एका आरोपी संपर्कात असलेला हा एपी आहे स्थानिक गुन्हे शाखेचा आहे आणि त्याच्या संपर्कात स्थानिक गुन्हे शाखेचा एपीआय राहतो याचा अर्थ काय अरे इतका गंभीर प्रश्न आहे की तिथे अंमली पदार्थ घेऊन गेला जातो अंमली पदार्थाची तस्करी होते मोठ्या प्रमाणात गुटख्याची तस्करी होते कायदा सुव्यवस्था जळगावमध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात बिघडला आहे की जळगावमध्ये छत्तीस खून झाल्याची त्यांनी आता माहिती दिलेली आहे एका बालिकेचा हत्ता नवर गेलेला आहे एकीचा बलात्कार करून हत्या झालेली आहे अशा परिस्थितीमध्ये जळगाव जिल्ह्यात कायदा सुव्यवस्था कोण चालवतोय पोलीस कर्मचारी जर या मध्ये सामील होत असतील आणि पोलीस कर्मचाऱ्यांचे लोक जर त्याच्यामध्ये त्याचे सीडीआर मध्ये जर चौकशी केली असती पोलीस कर्मचाऱ्यांच्या तर त्रेपन्न त्रेपन्न कॉल एकशे त्रेपन्न एकशे त्रेपन्न कॉल सापडत आहे आणि ते एल सी बी ला काम करत आहे अरे हा अव्हाड जो पी आय एल सी बी ला होता हा अवार्ड पी आय जळगाव जिल्ह्यात येत आहे बरोबर जळगाव जिल्ह्याच्या अतिशय प्राईम लोकेशनच्या पोरिशनला बसतो बाजारपेठ पोरेला बसतो तिथे सेम बाजारपेठ पोरिस्टनच्या हद्दीमध्ये आणखी तेवीस ग्रामीण जप्त केला ऐका सांगतोय प्रश्नच सांगतोय अरे हा अतिशय आंबली पदार्थांचा विषय मोदय माझं म्हणणं ऐकून घ्या त्या या गांभीर्याचा तुम्ही घेतला गेलं पाहिजे की तिथेही अशा पद्धती अंली पदार्थ सापडतो तिथे बाबा आवड कार्यरत असताना तेही घटना दाबल्या जाते माझी विनंती अशी आहे की पोलीस डिपार्टमेंटची कधी चौकशी करणार आहे का याचे खरे कायदे देणार आहे का आज गुटख्याच्या तस्करीच्या संदर्भामध्ये दोन हजार पंचवीसच्या पूर्ण वर्षात पंचवीस कारवाया केल्याची त्यांनी आता इथे आपल्याला पत्र देताना उत्तर देताना सांगितलंय या जिल्हा सीमावर्ती वागेत अध्यक्ष मोदय हो कायदा आहे की नाही तिथे एवढ्या मोठ्या प्रमाणात गुटक्यात तस्करी होते पोलीस अधिकारी याच्या सगळ्यामध्ये प्रश्न विचारा चार मिनिटं आपण फक्त बोलत आहात लक्ष्मीवरती अध्यक्ष हो मोदय माझा प्रश्न घ्या प्रश्न माझा की पोटे ज्या पोलीस स्टेशनला होते ज्या एल सी बी शाखेला होते तिथले पीआय जे ते पण याच्यामध्ये आरोपी होते असे त्रेपन्न कॉल जर ते आरोपीच्या सोबत झाले होते तर पोटेला त्याच्यामध्ये सह आरोपी करणं गरजेचं होतं सस्पेंड करून चालणार नाही आणि पी ला पण सस्पेंड करणं गरजेचं होतं त्याला सस्पेंड करणार आहे का दुसरा सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे की इथे चाललेले एवढ्या लोक इतके दंगली झाल्या किंवा इतके खून झाले आता चार दिवसापूर्वी किशोर बाप्पाच्या पाचव्या मतदारसंघात एकाला तहसील समोर चार गोळा घालून ठार करून टाकलं कायदा सुव्यवस्था आहे का या एस याच्या संदर्भात जाब विचारला जाणार आहे का आणि ह्या पी ला दोघं पी ला पोलीस इन्स्पेक्टर आव्हाड आणि या बबन पोटेंना दोघांना याच्यामध्ये आरोपी करून त्याची चौकशी होणार आहे का याच्यामध्ये यांची सिंडिकेट एकत्र आहे का अमली पदार्थामध्ये हे माझा खरा प्रश्न आहे सस्पेंड करून त्यांना गुन्हा दाखल होणार आहे का मोदय मंत्री मोदय सन्मान्य सदस्य चंद्रकांत पाटील यांनी अतिशय गंभीर विषय या ठिकाणी सभागृहात मांडलेला आहे हे करा आहे की तेवीस फरवरी दोन रोजी पाटील साहेब आपण जे म्हटलं आहे तर पंचवीस फरवरी तेवीस फरवरी दोन हजार पंचवीस रोजी स्वतः पोलिसांनीच छापा टाकून त्याला पकडलं पो, पोलिसांनीच पकडलं आणि त्याला अटकही केली त्याच्या जो जे क्वांटिटी सापडली ती कमर्शियल क्वांटिटी होती म्हणून तात्काळ अटक करून त्यांच्यावर गुन्हा दाखल केला आता ते अजून पण न्यायालयीन कोठडीमध्ये त्या ठिकाणी आरोपी आहेत हे करत असताना तपासाच्या दरम्यान असं लक्षात आलं की त्या ठिकाणचे पोटे नावाचे जे पी आय आहे ए पी आय यांचे काही कॉल याच्यातल्या एक एका आरोपीशी त्या ठिकाणी जुळत होते म्हणून त्या ठिकाणी पोटेंना आपण निलंबित केलेलं आहे परंतु ऐका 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 उत्तर परंतु ह्या राज्याचे मुख्यमंत्री ह्या विषयाच्या अनुषंगाने अतिशय गंभीर असल्यामुळे त्यांनी स्वतः सूचना दिल्या आहेत की ह्या पोटेंची अजून सखोल चौकशी करून त्या ठिकाणी विभागीय चौकशी करून त्यात जर का ते पूर्णपणे आढळून आले आता आपल्याला फक्त फोनचे ट्रान्झॅक्शन त्या ठिकाणी सापडले पण याचं जर का इन्व्हॉल्वमेंट आवडलं त्या ठिकाणी आढळलं तर तात्काळ त्यांना त्या ठिकाणी टर्मिनेट देखील करण्यात येईल ठीक आहे दुसरं अरे बो, अरे बोलू द्या अरे बोलू द्या ना उत्तर उत्तर मंत्री महोदय उत्तर झालं का पूर्ण मंत्री मध्ये उत्तर झालं का उत्तर झालं बोलून राहिलो ना मी उत्तर दुसऱ्यावर येतो नाटेला कोण नाही त्यांचा मुद्दा असा आहे का फक्त पोटेला केलं बा आवडला कोण नाही बरोबर आहे आता आवाड यांची जेव्हा चौकशी केली तेव्हा त्यांचा कुठलाही संबंध यामध्ये आढळून आलेला नाही पोलीस चौकशीमध्ये परंतु तरी आपण जबाबदार लोकप्रतिनिधी आहात तुमच्या आयची दखल घेतल्या जाईल पुन्हा आव्हाडची देखील सखोल चौकशी करण्यात येईल जर आव्हाडही दोषी आढळला त्याच्यावरही निलंबनाची कारवाई त्या ठिकाणी करण्यात येईल कर बोला किशोरप्पा किशोरप्पा किशोर अध्यक्ष महोदय मी मान्य मंत्री महोदयांना धन्यवाद देतो परंतु अध्यक्ष महोदय जळगाव जिल्ह्यात या गुन्हेगारीच एवढं मोठं गांभीर्य आहे एक वर्षापूर्वी अध्यक्ष महोदय डीपीडीसीची मिटिंग झाली त्या मीटिंग एस पी कलेक्टर पालकमंत्री जिल्ह्याचे सगळे मंत्री महोदय होते आणि त्यावेळेस मी सांगितलं होतं की जळगाव जिल्ह्याची परिस्थिती अशी आहे की हा मध्य प्रदेशला लागून असलेला जिल्हा आहे याच्यातून अनेक रिव्हॉल्वरची तस्करी होते हे जे एक एक वर्षात अठरा अठरा खून हे सगळे रिव्हॉल्वरनी झालेले आहेत माझी विनंती अध्यक्ष महोदय मान्य मंत्री महोदयांना आहे की जर एक वर्षापूर्वी गावठी कट्टे जळगाव जिल्ह्यात येत आहेत असं आमदार एखादी सांगतोय मग पोलीस यंत्रणा नेमकं काय करते एक वर्षानंतर अध्यक्ष महोदय माझ्या मतदारसंघामध्ये इथं चार गोळ्यांच्या अनेक रिव्हॉल्वरची तस्करी होते हे जे एक एक वर्षात अठरा अठरा खून हे सगळे रिव्हॉल्वरनी झालेले आहेत माझी विनंती अध्यक्ष महोदय माननीय मंत्री महोदयांना आहे की जर एक वर्षापूर्वी गावठी कट्टे जळगाव जिल्ह्यात येत आहेत असं आमदार एखादी सांगतोय मग पोलीस यंत्रणा नेमकं काय करते एक वर्षानंतर अध्यक्ष महोदय माझ्या मतदारसंघामध्ये इथं चार गोळ्यांचा उल्लेख केलाय पण अतिशय निर्घुणपणे अकरा गोळ्या मारून त्या आरोपी त्या कार्यकर्त्याचं त्या तरुणाची त्या ठिकाणी निर्घुण हत्या झाली तरी सुद्धा पोलिसांची कुठलीही कार्यवाही ह्या अवैध कट्ट्यांच्या बाबतीमध्ये झाली नाही या ठिकाणी जेव्हा तुम्हाला दिसतायत की एकशे त्रेपन्न फोन कॉल त्या आरोपी बरोबर झाले -बर अध्यक्ष महोदय निलंबून करून चालणार नाही याचा आरोपी म्हणून जेलमध्ये टाकला गेला पाहिजे ते टाकणार का हा माझा विषय प्रश्न क्रमांक एक आहे प्रश्न क्रमांक दुसरा अध्यक्ष महोदय एखादा एपीआय पी आय च्या अंडर काम करत असताना त्या वर जर का एकशे त्रेपन्न कॉल जर का होत असतील तर ते पी आयच्या परवानगी शिवाय होऊ शकत नाही पी आय ला हा जे पी आय हप्ते जमा करून देत होता हा आमचा या ठिकाणी शंभर टक्के त्या ठिकाणी आम्हाला माहिती आहे त्याच्यामुळे त्या पी आय ला चौकशी नाही पोलीस पोलिसाची चौकशी करता करत असताना त्याला कधी दोषी ठरवणार नाही उलट एस पीनी अध्यक्ष महोदय त्या पी आय ला बक्षीस दिलाय पहिल्यांदा भुसावळ बाजारपेठ प्राईम पोलीस स्टेशन नंतर एलसीबी प्राईम पोलीस स्टेशन नंतर डायरेक्ट म्हणजे तुम्ही प्रश्न घ्या गुन्हेगारी प्रवृत्तीच्या पोलीस अधिकाऱ्यांना तुम्ही प्राईम देताय का अध्यक्ष महोदय माझी मंत्री महोदयांना विनंती आहे की हे गांभीर्य लक्षात घेऊन आजच्या आज या आव्हाड नावाच्या पी आय ला मिनिटाला सस्पेंड करावं आणि त्याची चौकशी करून गुन्हा दाखल करावा अशी आग्रहाची विनंती माझी मंत्री महोदय सन्मान्य सदस्य किशोर अप्पा यांनी महत्वाची भूमिका महत्वाचं माहिती या ठिकाणी दिली असल्यामुळे जळगाव जिल्ह्यातली कायदा व सुव्यवस्था परिस्थितीचा आढावा घेण्याकरिता स्वतंत्र गृह विभागाच्या वतीने एक बैठक घेण्यात येईल त्याच पद्धतीनं आपण देखील सांगितलं चंद्रकांत पाटलांनी देखील सांगितलं पुन्हा एकदा पोलिसने आपले पी आय जे आहेत आव्हाड यांची तात्काळ आपण बदली करून टाकली त्यांची तात्काळ तात्काळ चौकशी करून चौकशीत आणि एक आठ दिवसाच्या आतमध्ये आठ दिवसाच्या आत मध्ये चौकशी करून ते जर का दोषी आढळले तर त्यांना देखील सस्पेंड करण्यात चला आता हे बघा हे बघा सविस्तर बोला तो अध्यक्ष महोदय पवार साहेबांची इतकी मोठ्या पद्धतीमध्ये तिथल्या नियोजन जे आप्पासाहेबांनी सांगितलं की पोलीस पोलिसांची चौकशी करू शकत नाही आज या महत्व या घटनेचं गांभीर्य घेऊन त्याला तात्काळ सस्पेंड करणं गरजेचं आहे माझी त्यांना कडकडीची विनंती आहे जर कायदा सुरवात ठेवायची असेल जो अंमली पदार्थ विकून लोकांचा जीव घेत असेल एक पिढी त्याच्यात बरबाद करत असेल तर मान्य मुख्यमंत्र्यांचं विजन आहे की अशा लोकांना तात्काळ शिक्षा झाली पाहिजे या सभागृहाचं डेकोरेम ठेवून तुम्ही आम्ही जे बोलतोय ते सत्य बोलतोय हे समजून किमान त्याला आता सस्पेंड केलं पाहिजे ही विनंती माझी आपल्या माध्यमातून सरकारला आहे आताच्या आता सस्पेंड करा एवढीच विनंती मी करतो कारण हा जो विषय नाही झाला तर उद्या कायद्यावरचा लोकांचा विश्वास उडाया मंत्री महायुती सरकार कायद्या सरकार आहे ठीक आहे ना महा आपल्याला जरा सस्पेंड करा मंत्री महोदय थांबत था। नाही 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 हे ना, बघा तुम्हाला मी संधी देतो पहिले त्याच उत्तर उद्या आपण चालू देऊ काय प्रॉब्लेम हा चंद्रकांत पाटील साहेबांनी पुन्हा एकदा म्हटलं मी तुम्हाला आधी सांगितलं असं भावना विवश होऊन सभागृहामध्ये कोणालाही निलंबित करून त्या ठिकाणी फायदा नसता ऐका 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 तुम्ही ऐका ना एक मिनिट समजून घ्या तुम्ही विषय अरे बाबा बसून बोललो का चंद्रकांत पाटीलजी उत्तर घ्या उत्तर घ्या अरे पण ते त्याला पडवून लावला आज सहा महिने झाले गुन्हा दाखल साहेब आपण द्या चंद्रकांत पाटील यांच भावना आम्ही त्या ठिकाणी समजू शकतो तिथे झालेला प्रकार हा निश्चितच काही गौरव करण्याच नाही परंतु पाटील साहेब जोपर्यंत आपण आपल्या चौकशीमध्ये सदर व्यक्ती सापडत नाही चौकशी ऐका ना चौकशी केली असता फक्त त्या ठिकाणी आपल्याला पोटे आढळून आले त्याच्यामुळे त्यांच्यावर आपण निलंबना तुम्ही म्हटलं एक मिनिट एक मिनिट थांबा मा आता मला तर बोलू द्या एक वेळा कमल आप... <laughs> पोटेला आपण त्या ठिकाणी फक्त पहिले निलंबित केलं होतं आता आपण त्यांना टर्मिनेट करतोय ठीक आहे टर्मिनेट करण्याच्या सूचना स्वतः मुख्यमंत्री परंतु या ठिकाणी आव्हाड यांचा संबंध आतापर्यंत दिसून आला नव्हता पण मी तुम्हाला सांगतोय की आठ दिवसात चौकशी करून असं नाही असं नाही असं आठ दिवसात चौकशी बोला नाही अध्यक्ष महोदय सन्माननीय मंत्री महोदय उत्तर देण्याचा प्रयत्न हा चांगल्या पद्धतीने करतायत मान्य परंतु एक गोष्ट तुमच्या लक्षात येते की पोटेला तुम्ही निलंबित केलं त्याला टर्मिनेट करण्याची सुद्धा तुम्ही प्रक्रिया पुढची सुरू करतायत पण त्याच्या पाठीमागे सूचना देणारा जो आहे त्याच्यावर कारवाई तुम्ही करणार का हा एक पहिला विषय आजच्या आज निलंबनाची कारण त्याच्या पाठीमागे असणारा त्याचा सिनियर अधिकारीच होता म्हणून पोटे हे काम करत होता दुसरी गोष्ट आता जे काही आरोपी तुम्ही पकडलेले त्या आरोपींबरोबर कुठेतरी थोडस अंमली पदार्थांचा आपण रेट टाकलेली आहे आणि सापडवलेलं पण आहे पण पन त्याच्या मागे मुख्य सूत्रधार जो आहे तो मुख्य सूत्रधारापर्यंत पोलीस डिपार्टमेंट पोहोचू देत नाही त्यांच्यावर तुम्ही कारवाई करणार का तो अब्रान जिलानी म्हणून जो मुख्य आरोपी आहे त्या मुख्य आरोपीच्या सगळ्या सूत्रधारांपर्यंत तुम्ही पोहोचणार का मंत्री सन्मान्य सदस्य पाटील साहेब यांनी पुन्हा विषयी सांगितलं की कोटेंना आपण नुसतं टर्मिनेट किंवा सस्पेंड किंवा टर्मिनेट करून त्या ठिकाणी होणार नाही तर याच्या मागचे जे सूत्रधार आहे जे जे असतील ते आमच्या यंत्रणेतले असो किंवा यंत्रणेच्या बाहेरचे असो जे जे याच्यामध्ये असतील याचा सखोल चौकशी करून जे जे दोषी आढळतील त्यांच्या सर्वांवर कारवाई करण्यात येईल लक्षवेधी क्रमांक सहा पुढे जाऊया पुढे जाऊया लक्षवेधी क्रमांक सहा श्री किरण ला मठे लक्षवेधी क्रमांक सात